आपण आता विषयपर्यंत ते कोबल ब्लॉक पी एम ब्लॉक बसवणार आहे. म्हणजे एवढी सुंदर वेस आहे आणि मग त्याला बाजूचा असं. पण मगाशी बांगर साहेबांनी सांगितलं गटर आणि आपण रस्त्याची लेवल एक केल्यामुळं आपल्याला ती जागा थोडीशी त्या ठिकाणी मिळणार आहे. आता ते गटर सहित मोजले का तुम्ही? गटर सहित किती मिळालं? तेरा मीटर भेटलं का? हा मग ठीक आहे. एक मिनिट फक्त मी आता सांगतोय की तुमच्या ज्या ज्या भावना आहेत तुम्हाला तर मांडायला देणार आहे ना मी. प्रत्येकाने छोट्या छोट्या काही सूचना असतील त्या नक्की मांडा, कारण हे काम पुढं आपल्याला तुमचं सीझन आहे, यात्रा आल्या पुढं आहे, काम टप्प्याटप्प्याने आपल्याला पटकन उरकायचं आहे. आणि आपण टप्प्याटप्पेच जरी बांगर साहेब तुम्ही म्हटले तर आपल्याला पहिला एक टप्पा, दोन टप्पा, तीन टप्पा असं करून आपल्याला ते काम करावं लागणार. तुम्ही ॲट ए टाईम जर रस्ता रस्ता खोदला तर तसं ते काम होणार नाही. सगळ्यांची अडचण एकदम करायची नाही. या सगळ्या गोष्टी करता आजची ही तिसरी मिटिंग आपण आयोजित केलेली आहे. म्हणजे पहिल्या दोन वेळा मिटिंग कॅन्सल केल्या. आम्ही सांगितलं, ते म्हटले लोकप्रतिनिधीला येऊ द्या, म्हटलं काय अडचण नाही त्यांना घ्या. पण आज तुम्हाला कालही निरोप सांगून परत जर आजही कॅन्सल केली असती तर मग तुम्हीच आम्हाला नाव ठेवून नक्की तुमचं काय चाललं. म्हणून आज आपण या मिटिंगला आपण तुम्ही सगळेजण उपस्थित राहिला, आपल्या सर्वांचं सुद्धा म्हणणं आपल्याला ऐकायचं. मी पहिलं सांगितलं की कुणालाही त्रास न होता, कुणालाही जाणून बुजून व त्रास द्यायचा असं कुठल्याही गोष्ट नाही. कॉन्ट्रॅक्टदाराला ते काम चांगल्या प्रकारचं व्हावं. भविष्यकाळामध्ये परत परत आपल्याला पैसे मिळणार नाही आणि कामसुद्धा तशा प्रकारचं त्या ठिकाणी होणार नाही. म्हणून आपण सुद्धा थोडीशी तयारी, म्हणजे कुठली अडचण येऊ नये. आपण शक्यतो कोणाला त्रास किंवा तोडातोडी काय याचं असं तोडा त्याचं तसं तोडा, पण स्वतःहून सगळ्यांनी जर सहकार्य केलं तर रस्ता लवकरात लवकर आणि चांगला त्या ठिकाणी होईल. आता जसं संदीपने सांगितलं कसं कसं एस्टिमेट एक कसं कसं प्रकारे करायचं आहे, जर याच्या बाबतीत कोणाला काय अजून सूचना मांडायची असेल तर आपण सगळेजण उपस्थित आहात. एक एक मिनिटात आपल्या काही सूचना असेल तर सगळ्यांनी मांडा.
काय असं मार्किंग केलेली आमची निम्मी बिल्डिंगच्या तिथून मार्किंग गेलेली, म्हणजे दोन तीन दिवस झाले मला त्रास पण होऊन राहिला त्या ते उघडी बिल्डिंग मधून निम्मी जात.
पुढं बस ना का? तुझं काम आहे जायचं पुढे.
त्याच्यावर तुम्ही निर्णय घ्यायला पाहिजे. हा, कुठे अं, हे थोडंसं ओटा पायऱ्या असं केलं तर ठीक आहे, पण बिल्डिंग कट होणं म्हणजे थोडंसं ते न मनाला पटणार. रस्ता करा तुम्ही, त्याबद्दल काही नाही आहे, सगळ्या सोयी करा, पण सगळ्यांचा विचार घेऊन करा.
मीटिंगच तेवढ्यासाठी आपण लावलेली आहे का आपल्या सगळ्यांच्या समस्या जाणून मग आपण रस्ता राज्य शासनाने मंजूर केलाय.
आता आमच्या तिथे आहे ना शाळेच्या निम्म्या याच्यात ना, म्हणजे माझी निम्मी बिल्डिंग.
आता शंभर टक्के मान्य आहे, म्हणूनच आपण हे सगळे बसलोय आज का ह्या सगळ्यांच्या सोयी सोयी सूचना घेऊन आपण या सगळ्या जे कॉन्ट्रॅक्टर आहेत, ते अधिकारी आहेत, त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं, याच्यासाठीच ही मीटिंग आहे.
आणि मी मुद्दामहून आले, मला पूर्ण विश्वास आहे तुमच्यावर की तुम्ही कोणाची नुकसान करणार नाही म्हणून, त्यामुळे मी मीटिंगला हजर झाले.
नाही नाही, यायलाच पाहिजे. नाही नाही शंभर टक्के.
मी मी पहिल्यांदाच सांगितलं का आपण एकत्र कशासाठी आलोय? रस्ता करायचा आहे ना आपल्याला, का रस्त्यालाच विरोध आहे?
जिथे तुम्हाला मोकळी जागा असेल, गर्दी काही नसेल, तिथे तुम्ही मार्ग.
मग रस्ता करायचा हे सगळ्यांचं मत आहे ना, मग ठीक आहे ना. बाकी जे काही अडचणी आहेत ना आपण त्याच्यावर मार्ग काढू ना आपण. किंवा आपण म्हणणार नाही कोणाची बिल्डिंगच तोडायची, हे अशा गोष्टी आपण पहिलंच सांगितलं होतं का जे काही आहे ते थोडंसं आपण त्या ठिकाणी ॲडजस्टमेंट करू. पण त्यांनी त्यांच्या नियमाप्रमाणे जे काही त्यांना टेंडरमध्ये झालं त्याप्रमाणे त्यांनी फक्त आखणी केलेली आहे, आपण ते लगेच. पण जिथं जिथं प्रॉपर अडचण आहे तिथं काहीतरी मार्ग काढून आपण तो रस्ता, आपल्याला शेवटी रस्ता झाला पाहिजे. एक बाजू तुम्ही पाहिली, दुसरी बाजू मी मगाशीच तुम्हाला सांगितली की जर हे सगळ्या गोष्टी झाल्यानंतर आपलाच त्या ठिकाणी फायदा होतो. आणि म्हणून आता त्या ताईंनी मांडलं, देवाने मांडलं, अजून कोणाची काय अडचण असेल त्यांनी सांगा. अडचणी बहुतेक ह्याच आहेत, रस्ते फक्त अतिक्रमण. पण स्वतःहून मगाशी सांगितलं की स्वतःहून त्यांनी आपण सहकार्य केलं तर रस्ता लवकर होईल, चांगला होईल आणि जास्त वेळ त्याच्यात जाणार नाही. अजूनही याच्या पलीकडे कोणाला काय सूचना मांडायची असतील तर सांगा, कोणाची काय अडचण असेल त्या संदर्भात. ऐका ना, आता त्यांनी सांगितलं पायरी ठेवायची नाही ना आता.
मेजर घेतले तिथं किती फूट आलंय, किती मीटर आलंय? चौकात चौकात रोड अरुंद आहे, कुठं रुंद आलेलं आहे, कुठं रुंद आहे दहा मीटर आहे, कुठं तुम्हाला बाराच्या पुढं भेटलेलं आहे. मग मार्किंग चुकलं काय तुमचं सेंटर प्रमाणे? हा तो खुलासा झाला पाहिजे ना. पुढं रोड अरुंद आहे, इकडं मेडिकलच्या पुढं रुंद झालं, अरुंद आहे.
ते तुम्ही जे मार्किंग केलं ते आता आपल्या इकडे गाडी शटर पर्यंत येते, त्याच्या पुढं काही होईल का? कारण की समोरच्या ह्याच्यातून निम्म आहे, निम्म गटारीच्या ह्याच्यात आले ना तुम्ही. हा, गटरपर्यंत आलेले, शटरला आलेले.
शटरला आलं, शटरच्या लेवलला आलं आणि पुढं रुंद अरुंद असल्यामुळे ते शटरच्या आत गेलेलं आहे.
हा,
कॉन्ट्रॅक्टर मगाशीच मी तुम्हाला त्या दिवशी पण सांगितलं, मी परत परत आता बाबूरावनी सुद्धा तेच सांगितलं, आपल्याला कोणाला त्रास देऊन किंवा कोणाचं पाडायचं म्हणून रस्ता झाला पाहिजे हे मताशी सगळे सहमत आहे. परत परत त्रास त्याला ते होणार नाही. आता हा रस्ता जवळजवळ खराब होत चाललाय, पावसाळ्यात खड्डे पडतात, पाणी साचते, त्यावेळेस आपण तिची मागणी केलेली होती मला. आपण मगाशी मी त्यांना एक सांगितलं की आता एकदा हा रस्ता झाल्यानंतर आपण ग्रामपंचायत तो वर्ग करून घेऊ ना, त्याला काय अडचण नाही ना मग. पण आज एवढे पैसे जर आपल्या ग्रामपंचायतचा वर्ग झाला असता तर तो मिळाला, पैसे आपल्याला मिळाले नसते. शेवटी रस्ता खराब झाल्यानंतर तर रस्ता करणं आपल्याला येणार. पण कोणाच्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, आपण मी मगाशी जसं सहकार्य करा, पायऱ्या असतील किंवा कोणाकडचा ओटा असेल थोडासा, एवढं तर आपण सहकार्य करू शकतो का नाही? देवा देवा एवढं तर सहकार्य करू शकतो ना आपण. मग आणि मग त्या ठिकाणी जसा जास्तीत जास्त मोठा रस्ता होईल हाच आपण प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहे.
तिथं चिवळ आहे ना, लगेच उलटून कंपनी आपल्याला
हो, जे आता जाऊ ना देवाच तिथं किती भरतो आपण ते प्रत्यक्षात पाहिलं जाऊन.
कॉर्नर पासून
हो आपण हा बोला ना.
हे दोन चार ठिकाणीच फक्त आपल्याला जास्त अडचणी आहेत.
आमचं फक्त एकच म्हणणं आहे, कॉन्क्रीट करणारा आमचा विरोध नाही. फक्त आमचं म्हणणं आहे की आमचं जे आर सी सी बांधकाम आहे घराचं किंवा कोणाचंही असेल तर त्याला धक्का न लावता तुम्ही ओटे काढा, पायऱ्या काढा, काही अडचण नाही. फक्त रस्ता मोठा झाला पाहिजे एवढं आमचं म्हणणं आहे.
हेच सांगतोय ना मी मगाच्यापासून. मग आम्ही म्हणतो कोणचं घर पाडायचं का घर बांधायचं, शेवटी आमच्या फायद्याचं सगळं सगळं तुमच्या फायद्याचा रस्ता आहे, रस्ता चांगला होणं सगळे व्यापाराच्या दृष्टीने आता सांगितलं. शेवटी पार्किंग लोकांचा जर नको ट्रॅफिकमधून जायला, आपला मोकळ्या रस्त्यात चालला, जर रस्ता मोकळा झाला तर लोक ऑटोमॅटिक आतमधून येतील. तुमचा व्यवसाय त्याचा थोडं म्हणजे जे काही वाढण्याचा दृष्टिकोन आहे हा सगळा दृष्टिकोनच आपण डोळ्यासमोर. रस्ता आपल्याला चांगल्या प्रकारे, शिवाय पावसाळ्यात जो आपल्याला त्रास होतो, पाणी साचतं, पाणी जात नाही, गटर नाही, म्हणून आपण ते गटर त्यांना धरून दोन्ही बाजूला त्याचं पाणी काढून पावसाळ्यात सुद्धा त्याचा कुठं त्रास झाला पाहिजे नाही. या सगळ्या गोष्टी करून आपण सगळ्यांना रस्त्याचं काम करायचं असतं म्हटलं तर आपण लगेच सुरुवात केली असती करा काम, पण शेवटी तुम्हाला विश्वासात घेऊन ते झालं पाहिजे, सगळ्यांचं सहकार्य त्याला त्या ठिकाणी मिळालं पाहिजे, हाच दृष्टिकोन आहे ना. आणि ज्या ज्या गोष्टी येतात जे तुम्हाला म्हणजे तुमच्या मनात येत ते पण आमच्या ध्यानात येत ना, की ज्या ज्या गोष्टी आपल्याला ते करावं लागेल त्या गोष्टी तिथं ऍडजस्टमेंट आपण करू. फक्त जास्तीत जास्त रस्ता आपल्याला त्या ठिकाणी चांगला करता येईल, चांगला झाला पाहिजे, एवढंच फक्त आपल्या त्या ठिकाणी म्हणणं आहे. अजून कोणाचं काय आहे रस्त्या संदर्भात आपण ज्यावेळेस करायचं त्यावेळेस आपण बोलू ना. त्याच्यामुळं हे बघा, आता माल घेऊन आलेल्या गाड्या माल जर खाली करायचा असेल तर त्यांना आपण ते
आज आलो नाही.
त्यांचाही धंदा आहे ना,
आपण त्याचं एकदा रस्त्याचं काम झाल्यानंतर जे आपण सगळं करू देवा, काय अडचण नाही.
तेवढ्यासाठीच आहे आपलं काय.
ज्या ज्या आपण सूचना सांगितल्यात, तुम्ही ज्या सूचना सांगता त्या आमच्या लक्षात आल्यात. ज्या ज्या आपण म्हणतायत त्या गोष्टीवर आपण चांगल्या प्रकारचं नियम हे करून कायमस्वरूपी आपण तुम्ही म्हणता ना एक दोन माणसं ठेवू आपण सकाळ संध्याकाळ, दुपारची काही आवश्यकता राहत नाही त्या ठिकाणी.
आपण त्यांच्या माध्यमातून एक माणूस ठेवू म्हणतो, सकाळचा एक माणूस ठेवू आपण त्याच्या माध्यमातून.
परंतु आता ह्या गोष्टी आता याच्या संदर्भात कोणाला काय अडचण आहेत का?
काय जे असतील त्या बोलून घ्या, म्हणजे काय होईल, आपण दहा मिनिटात करून मोकळे.
म्हणजे याच्यात हा रस्ता करायचाच नाही अशा भूमिकेत कोणी आहे? आणि एकदा चालू झाल्यानंतर काय होईल, मी पुन्हा का सांगतो, एकदा चालू झाल्यानंतर काम काम जर लवकर होऊन आपल्याला ते मोकळं झालं पाहिजे. कारण परत यात्रा सगळं सीझन सगळ्या गोष्टी आहेत. मी कॉन्ट्रॅक्टरला सांगतोय की तुम्ही तीन आणि चार महिन्याची मुदत घेऊ नका, जेवढं लवकरात लवकर करता येईल तेवढं टप्प्याटप्प्याने, हा टप्प्याटप्प्या. हा
फक्त आहे ना, त्यांनी लेखी स्वरूपात लिहून द्यावं की कोणाच्याही
अरे बाबा आम्ही आहे ना, आम्ही आहे ना, आपण मिटिंगच त्यासाठी घेतली.
आता काय होतं ऐन टायमाला.
कॉन्ट्रॅक्टर कसं लिहून देईल तुम्हाला? कॉन्ट्रॅक्टर कसं लिहून देईल?
हो ऐका ना, एवढ्या लोकांमध्ये जे ठरलंय त्याच्यापेक्षा वेगळं जाऊन काय करणार नाही कुणी, आणि कोणाला करून पण देणार नाही आपण. हा काय विषय, आपण बसलोय काय तरी आज तेवढ्या आधीच बसलोय.
आता आम्ही ते तेच त्याच गोष्टी सांगतोय ना आम्ही. आता तुम्ही हे बघ, समजा एखादीने आता अतिक्रमण केलेलंच आहे ना, आरसीसी स्ट्रक्चर त्या ठिकाणी बांधलंय, पण तिथल्या पायऱ्या तर काढून देशाल का नाही तुम्ही? ओटे आहेत, येत याला अडचण आहे का तुम्हाला काही? मग आता तेच सांगतोय आम्ही. आणि म्हणून आता तुम्ही सांगितलं की आपल्याला टप्प्याटप्प्यात जेवढ्यात लवकरात लवकर रस्ता आपल्याला करता येईल तेवढा लवकर त्या ठिकाणी आपल्याला लोकांच्या सुधी व्यापाऱ्यांच्या सुद्धा जास्त, कारण त्याचा परिणाम त्याच्यावर होणार आहे रस्त्याचं काम चालू झालं. आणि म्हणून आपल्याला तर जास्तच लेबर लावू कसं आपल्याला. आणि दुसरी एक गोष्ट, ज्यावेळेस ज्यावेळेस काम चालू होईल त्यावेळेस आपण वन वे करणार आहोत. हा रस्ता यायला आणि बाहेर पडायला कोल्हेमळ्यातून आता आपल्या दवाखान्याच्या बाजूमध्ये जातो ना, सभापती कॉर्नर पाशी निघतो गॅस एजन्सी पासून, तो जायला करणार आहे. म्हणजे ते लोकांना आत्ताच सांगून ठेवतो की मानसिकता बाहेर पडताना त्या मार्गातून बाहेर पडलं म्हणजे लोकांना इथं अडचण जास्त होणार नाही. लावू ना आता रस्ता काम झाल्यानंतर ते करू आपण. इथं जे मटेरियल येईल त्यानंतर आपण तिथं रस्ता तो पण रस्ता थोडासा मुरम टाकून आपण चांगला करून देऊ, म्हणजे अडचण होणार नाही. ह्या सगळ्या गोष्टी आपण करणार आहेत. आता आम्हाला जिथं जिथं अडचण आहे दोन तीन स्पॉट ते आपण पाहून घेऊ लगेच. अजून याच्या इतकं तरी कोणाला काही सूचना आहे का?
काढू काढू
आता जर पाणी जर काढायचं पावसाळ्यात आपल्याला इथं गुडघ्या एवढ्याला पाणी रस्ता तयार होतो आणि मग आपल्याला लेवल जर काढायची असेल, हा सांगा,
ते अंदाजपत्रकामध्ये ना तशी ते रस्त्यावर रस्ता करायचा आहे असं तरतूद आहे, पण आपण लेवलच्या नुसार जे लेवल घेऊन प्रत्येक गोष्टीचं लेवल घेऊन उकरून ते करणार आहे.
पुढे उतरणार आपण शक्यतो आपण रस्त्याचं पाणी हायवेच्या बाजूला काढायचा प्रयत्न करणार आहे.
हायवेलाच करणार आहे. हा, इकडेच काढणार आहे.
अर्ध्या भागाच्या पुढे जास्त उकरलं जाईल.
नाही नाही ते काढून म्हणून तर त्यांच्याकडं नाही, त्या पहिल्या मिटिंगला आम्ही तेच सांगितलं त्यांना, नाही का ना?
तुम पाणी तर पावसाचं कुठे अडथळा झाला नाही पाहिजे, पाणी पावसाचं हायवेला निघलं पाहिजे, कारण हायवे राहिल्या खाली आणि आपला रस्ता गेला दोन फूट उंच.
अजिबात तेवढ्यासाठी
आपल्याला कुठल्याही अडथळा किंवा कुठल्याही प्रकारचं आपल्याला चुकीचं काम त्या ठिकाणी होणार नाही. संदीप, मी अजून पण सांगतोय, पावसाचं पाणी कुणालाही त्याच्या ठिकाणी अडचण झाली नाही पाहिजे. इथं जे गुडघ्या इतकं पाणी साचतं आणि मग तो त्रास होतो, कधी कधी गाड्या जायचं, मोटरसायकल घालायचं जास्त पाऊस झाल्यानंतर, या सगळ्या गोष्टी आपल्याला हा ते इस्टिमेटला नव्हतं, ते तेच सांगतोय, ते इस्टिमेट नव्हतं. मग ते आपण साहेबांना सांगितलं, साहेबांनी म्हणजे चव्हाण साहेबांना ते त्यानंतर त्यांनी मंत्र्यांना सांगितलं की हे म्हणतात तसं ते पाणी आपण सगळं हायवेला काढतोय. त्यांनी मग सांगितलं चारशे मीटर पाणी आपण हायवेला काढतोय, म्हणजे कुणाला काही त्याची अडचण होणार नाही. जेव्हा पावसाळ्यात अडचण होते ना, तिथं पाणी साचतं, मग गाड्या हे होतात, ते होतात, या सगळं आपण त्या ठिकाणी करणार आहे.
त्या गटर आपण हे करणार आहे ते गटर, त्या गटरला आहे ना आपण होल ठेवणार आहे.
हा? हो, पाणी जायला
होल ठेवणार आहे थ्रू आउट, ते पाणी त्याच्यातच जाईल.
स्पॉट पाहिजे नाही. आता सगळ्यांच्या लक्षात आलं ना
मीटिंगला मीटिंगला
काय? हा, आणि कोणाला काही अडचण आली तर ताबड म्हणजे कॉन्ट्रॅक्टरशी वाद न घालता इथं ग्रामपंचायतशी संपर्क साधा. माझी सगळ्यांना सूचना आहे, कॉन्ट्रॅक्टरशी वाद न घालता ग्रामपंचायतशी सद संपर्क साधा, ताबडतोब त्या ठिकाणी येऊन आपले जे काही छोटे मोठे प्रश्न त्या ठिकाणी, आता अनेक प्रश्न आहेत, अनेक लाईनी तुटणार आहेत, पाईपलाईन तुटणार आहेत, केबलच्या लाईनी तुटणार आहेत, हे सगळं आपल्याला त्याला सगळं तयार करावं लागणार आहे आणि या सगळ्या गोष्टी आपण त्या ठिकाणी करणार आहोत. अजून काय कोणाला मांडायचं का सूचना काही?
या गटार लाईनी आपण आधी टाकलेल्या आहे.
एक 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 बोला.
या गटार लाईनी आता आपण मेन गटार लाईनीला जोडलेले आहे. आता हे रस्ता करताना ते गटार लाईनीचं काम मालक करणार का रस्ता
कुठलं कुठलं
आपण त्या
लाईन आहे ना,
तुमच्या घरापासून तिथपर्यंत आहेच ना पहिले का नाही, मग ते बंद नाही ना होणार, ते चालूच राहतील ना,
हा, मग ते हाई. हा, त्याच्यावर रस्ता होणार आहे, मग ते चेंबर वर घ्यावा लागणार आहे ना.
ते ते सगळं ग्रामपंचायत आणि यांच्या बरोबर मिळून आपण ते काम करू, त्याची अडचण येऊन देणार नाही.
ते करतील ना ऍडजस्ट त्या ठिकाणी. थोडेसे पैसे आपल्याला रिवाईज झाले, थोडे पैसे जास्त लागले तर त्या ठिकाणी आपण ते संबंधित अधिकाऱ्यांना सांगून ते करू, पण तुम्हाला कुठल्या प्रकारचा त्रास होणार नाही हे आम्ही परत पुन्हा पुन्हा त्या ठिकाणी सांगतोय.
सर्वसामान्य लोकांना त्रास होणार नाही एवढ्यासाठी आजची मीटिंग आहे ना, मीटिंगच तेवढ्या आहे.
नाहीच ना, सर्वसामान्य मीटिंग जर आपण डायरेक्ट काम केलं असतं चालू तर बरं सगळ्यांना संभ्रमात राहिले असते की नेमकी काय होणार आहे काय नाही. मीटिंगचा हेतू काय आहे की सगळ्यांना माहिती व्हावं काय काय एस्टिमेट प्रमाणे काम होणार आहे आणि कसं कसं होणार आहे, यासाठी ते मीटिंग सगळ्यांना आपण त्या ठिकाणी आयोजित केली. काय राहिलं आपला एक विषय तसंच राहिला. तुम्ही मगाशी एम एस सी बीचं सांगितलं, एम एस सी बीचं पोल आपल्याला शिफ्टिंग करावं लागणार आहे. हा, म्हणजे शिफ्टिंग केल्यानंतर परत तो प्रश्न उपस्थित होणार आहे, तारा मग माझ्या घरात शेजारून जाणार, घरावरून जाणार. त्याकरता आपण काय धरले, केबल अंडरग्राऊंड केबल टाकतोय आपण, म्हणजे तो एक प्रश्न आपल्या सगळ्यांचा त्या ठिकाणी संपून जाणार आहे. या ठिकाणी खरं तर जे जे काही शेवटी व्यापारी तुम्ही आम्हाला त्या ठिकाणी आहे, पण तुमच्या फायद्यात जेवढं जे काय काय करता येईल, जे काय गोष्टी आपल्याला करता येईल त्याच करण्याचा आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करतोय. या ठिकाणी खरं तर कॉन्ट्रॅक्टर म्हणून बांगर साहेब उपस्थित राहिले, ज्यांनी आम्हाला मीटिंग लावायला सांगितली ते अधिकारी अधिकाऱ्यांसाठी गाव तयार नाहीये, गावासाठी अधिकारी आहेत, त्या अधिकाऱ्यांनी लक्षात ठेव, गाव जे करतो ते राव करू शकत नाही हे पण त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. कोणी सांगाल महिन्यानी घ्या मीटिंग, पंधरा दिवसांनी घ्या मीटिंग, मला आज वेळ नाही, मला ते वेळ नाही, तीन वेळा मीटिंग धरली, आज चौथी वेळ आहे. आणि परत लोकांना सांगता का दोन गावाला काय प्रथा पडता काय दोन दोन मीटिंग घ्यायच्या, या प्रथा बंद करा गावाच्या. शेवटी गावाला गावात एकदा सांगितलं, दोनदा सांगितलं, तीनदा सांगितलं, तुम्ही चौथ्यांदा सांगता आजची मीटिंग कॅन्सल करा, परत दोन दिवसांनी धरा. शेवटी हे सगळे महत्वाचे आहेत, यांच्यासाठी काम होतंय, कोणाच्या वैयक्तिक एकट्यासाठी ते काम होत नाही. आणि म्हणून अधिकाऱ्यांना जर कामं करायची असेल, शासनाचा पगार घेताय आपण, तर लोकांनी सांगितलं त्या मीटिंगला आपण दिलेली मीटिंग आहे, ही जाधव साहेबांनी सांगितलेली मीटिंग होती आज, आणि तेच आज फोन करून बंद करून बसले. उद्या हे सगळे अंगावर आले मग काय करतील? त्यामुळं अधिकाऱ्यांनी सुद्धा एवढे लोकांना आपण सांगितलं, एवढं एक परवा आपण अठ्ठावीस तारखेला आहे असं सांगितलं, अजून तो खोडद रोड तसाच, कुठं नारळ फोडलाय, कुठं त्या रस्त्याचं काम चार महिन्यात त्याचं काम सुद्धा होऊन जायला पाहिजे होतं. ॲट अ टाइम जर आता ते काम जर तुम्ही काढलं तर लोकांची किती अडवणूक होणार आहे.
आणि लोक आमचं म्हणणंच आहे की व्यापाऱ्यांना जास्त त्रास झाला नाही पाहिजे. लवकर आता सिद्दीकभाईंनी मला सांगितलं की एक अर्धा अर्ध करा, पण सिद्दीकभाई नाही विलाजाने आपल्याला दोन चार दिवस तर तो त्रास होणारच आहे. काही ठिकाणी एका दिवशी बंद करावं लागणारच आहे. चार महिने आपण ते सांगितले त्यांनी जास्तीची टीम लावून जेवढं लवकरात लवकर करता येईल. कारण काय आहे, गटार जर बांधल्यानंतर त्याचे स्लॅब आणि त्याला वेळ जातो ना. ऐका ना, ते काय आहे, तो स्लॅबला शेवटी स्लॅब टाकल्यानंतर नाही नाही आम्ही म्हणत नाही ते पंधरा एवढे दिवस आपल्याला कोणाचं नुकसान करायचं नाही, पण जेवढं दोन चार दिवस चार दिवस काय सहकार्य लागेल तेवढं दुकानं बंद ठेवा असं आम्ही अजिबात मानणार नाही. फक्त एवढ्या कामासाठी आपण सर्वांनी सहकार्य करा. आणि कॉन्ट्रॅक्ट संदीप हे सगळेजण आपल्याला सहकार्य करायच्या भूमिकेत आहेत. फक्त आपण त्यांच्याशी कुठं वैयक्तिक वाद घालू नका. जे काय असेल ते शांततेत घ्या. कारण
सगळे कॉर्पोरेशनला
हा सगळ्यांनी मिळून आपण करू. सगळे त्यांनी जर सहकार्य, त्यांची भावना एवढीच आहे की तुम्ही चार महिने सांगितले, तुम्ही दोन महिन्यात कसं होईल रस्ता हे पहा आणि सगळ्यांना लवकरात लवकर त्यांच्या व्यवसायासाठी मोकळं करा अशी अपेक्षा या ठिकाणी करतो.
सांगा ना तुम्ही, सांगा ना.
सह्या झाल्यात का सगळ्यांच्या?
सह्या घेऊन घ्या सगळ्यांच्या. सह्या झाल्या की आपण तिथे जाऊ.
उद्या आता ग्रामपंचायतनी जो प्रश्न होता ते झालाय. आता आता ते गावाला जर प्रथाच पडायची असेल कोणाला दोन दोन मिटिंगा घ्यायची तर ती बंद केली पाहिजे. शेवटी हे गाव आहे.
उद्याची मिटिंग कशासाठी माहिती का तुम्हाला? मिटिंग घ्यायचा अधिकार नाही असं त्यांनी सांगितलं का तुम्हाला?
कोणाला कोणाला हा
ग्रामपंचायतचा काय संबंध मिटिंग घ्यायचा? ग्रामपंचायतचा मिटिंग घ्यायचा काय संबंध आहे म्हटले?
इथं मागणं,
कोणचा?
आमदार म्हटले ग्रामपंचायतचा मिटिंग घ्यायचा संबंध काय?
ओ मागणं बोला ना मग. कोल्हे,
रस्ता आम्ही
अहो
कोल्हे वडा बरं इकडं.
आम्ही त्यांनी टाकला म्हटले,
हा
असं आमदार म्हटले.
मग आम्ही त्यांना ऐका ना, आम्ही तेच सांगतोय, आम्हाला कोणाच्या वादात जायचं नाही.
कोल्हे.
आम्ही तीन मिटिंगा त्यांच्या म्हणण्यानुसारच धरल्या होत्या. तीन मिटिंगा त्यांनी सांगितल्या त्याच तारखेला धरल्या होत्या. आजची तारीख जाधव साहेबांनीच आम्हाला त्यांना विचारून दिली होती. आणि मग जर दहशत अधिकारी नव्हते ठेवायचे असेल तर एवढे लोकांना आपण चार चार वेळा सांगणार का? मग गाव मोठा का राव मोठा?
उद्याच्या मिटिंगला अधिकारी उपस्थित राहतील, त्यावेळेस तुमची भूमिका काय राहतील?
त्यांना सांगून आम्ही काय सांगायचं ते. त्यांना जर कामं करायची असतील तर मग त्यांनी त्यांच्या घरी पाणी भरायचे.
रोज रोज आपल्याला पडायचं म्हणून.
मी तेच सांगितलं, जे ग्रामपंचायतला अधिकारी आहेत ते त्यांना सुद्धा नाही.